आद्य कवी महर्षी वाल्मिक ऋषींचा, आद्य कवी महर्षी वाल्मिक ऋषींचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. आज आमच्या या Jalgaon जिल्ह्यामधील आदिवासी टोकरे कोळी समाज बांधवांचं आमरण अन्नत्याग सत्याग्रहाचं उपोषण शिवतीर्थ मैदान येथे सुरू आहे. आज आमचा उपोषणाचा 10वा दिवस. 10 दिवस झाले तरी शासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. हे शासन झोपण्याचं सोंगेचं नाटक करत आहे. म्हणून आज आम्ही या शासनाला जागे करण्यासाठी झोपा काढा आंदोलन करताय की बाबांनो, 10 दिवसापासून तुम्ही झोपा काढताय व तिथे आमचे उपोषणार्थी जीवाची बाजी लावतायत, आपली प्राणाची शर्त करतायत. कशासाठी? कारण की आमच्या समाज बांधवांना न्याय भेटायला पाहिजे त्याच्यासाठी. म्हणून हे अनोख्या पद्धतीनं आमच्या आदिवासी टोकरे कोळी समाजातील सर्व समाज बांधव व आमच्या आदिवासी टोकरे कोळी जमातील सर्व महिला आज झोपा काढो आंदोलन इथे करत आहे.
काय मागण्या आपल्या?
मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढचं पाऊल काय असणार आपलं?
आमच्या प्रामुख्याने 3 मागण्या आहेत की आम्हाला आदिवासी टोकरी कोळी जमातीचा जातीचा दाखला हा सुलभतेने मिळाला पाहिजे, त्याचप्रमाणे जातीचं वैधता प्रमाणपत्र आम्हाला मिळालं पाहिजे व तिसरी आमची मागणी आहे की या महाराष्ट्र राज्याचा आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित याच्यावर शासनाने जे ताशेरे ओढलेले आहेत, याच्यावर जे आरोप दाखल झालेले आहेत त्याची चौकशी होऊन या आदिवासी विकास मंत्र्याचा राजीनामा घ्यायला पाहिजे, अशी आमची समस्त आदिवासी टोकरे कोळी समाज बांधवांच्या वतीनं मागणी आहे. आणि जर का आमच्या या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर याच्या आता आम्ही आतापर्यंत गांधीगिरी मार्गाने आंदोलन केले, लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन केलं, पण याच्या पुढे आम्ही तीव्र आंदोलन करू व या Jalgaon जिल्ह्यातील आदिवासी टोकरे कोळी समाजाच्या भावना अत्यंत तीव्र आहेत आणि या जिल्ह्यामध्ये जो काही समजा अनुसूचित प्रकार घडेल याला सर्वस्वी शासन जबाबदार असेल.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, Jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.